वरती यायचे. रमेश क्षीरसागर यांनी सुद्धा वरती यायचे.
रमेशरावजी क्षीरसागर, सन्माननीय मराठवाडा प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, तसेच सन्माननीय हरिभाऊ मुटकुळे, जिल्हा सचिव, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ hingoli यांना विनंती की आपण या व्यासपीठावरती यायचं आहे.
वसमत विधानसभा मतदारसंघात प्रथमच नाविन्यपूर्ण अशा कार्यक्रमाचे आयोजन. वसमतचे कर्तृत्ववान आमदार rajubhaiyanavghare आयोजित गुरुगौरव पुरस्कार सोहळा संपन्न. या सोहळ्याच्या माध्यमातून मतदारसंघातील एकूण एकशे अकरा आदर्श शिक्षकांची निवड करत त्यांना मयूर मंगल कार्यालय वसमत येथील आयोजित कार्यक्रमात गुरुगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. आमदार rajubhaiyanavghare हे नित्यनियमानेच विविध क्षेत्रामध्ये काम करत असतात. त्यांच्या कल्पकतेचा व अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवत असतात. त्याचप्रमाणे विद्यार्थी घडवण्याचे कार्य शिक्षकवृंद करत असतात. त्यांच्या कार्याचं कौतुक झालं पाहिजे या उदात्त हेतूने असा मानस ठेवत आमदार rajubhaiyanavghare यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक दिनाचे औचित्य साधत हा गु गुरुगौरव सोहळा पार पडला. हे विशेष. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम सर, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी rajubhaiyanavghare यांना शालेय शिक्षणाचे धडे देणारे यू टी पवार सर हे होते. यासह गट शिक्षणाधिकारी तानाजी भोसले सर, विठ्ठल पवार सर, पत्रकार चंद्रकांत देवणे यांसह शिक्षण क्षेत्रातील विविध मान्यवर, शिक्षक, rashtrawadicongress पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमच्याकडे सध्या कुठलीही शिक्षण संस्था नाही, पण आम्ही हाती घेतलेली कुठलीच सेवा कधी खंडित करीत नाही. त्याचप्रमाणे हा गुरुगौरव सोहळा दरवर्षी घेतला जाईल अशी ग्वाही आमदार rajubhaiyanavghare यांनी आपल्या मनोगताच्या माध्यमातून दिली. maratha timesसाठी विशाल शिंदे, वसमत.
सर्व महत्त्वाचा घटक आहे. आणि आम्ही सकाळी सहा वाजल्यापासून सर शिक्षकांचा सत्कार करण्याचं कारण आहे की सकाळी सहा वाजल्यापासून ग्राउंडपासून आम्ही शिक्षकांसोबतच राहतो. आज आपण बघत असताना शिक्षकांचा पुरस्कार देण्यामागचं एक महत्वाचं कारण होतं आणि प्रास्ताविकात आपल्याला सरांनी सांगितलं, कदम सरांनी, डॉक्टर जगदीश कदम सरांनी, की आता तुम्ही हा पुरस्कार सुरू सोहळा सुरू केला शिक्षकांचा आणि हा कार्यक्रम सातत्याने चालू ठेवा. सर, आम्ही एक एक कार्यक्रम सुरू ठेवलेला बावीस बावीस वर्ष आम्ही सातत्याने करतो आणि निश्चित शिक्षकांचा सुद्धा हा कार्यक्रम आम्ही सातत्याने करत राहतो. आज आपण बघत असाल की आमचे मदन कदम सर असतील, पोटे सर असतील, नवघरे सर असतील, सगळ्या शिक्षक वर्ग, सगळ्यांचं नाव घेता येणार नाही, पण यांनी हा जो कार्यक्रम ठेवलाय त्याच्यामध्ये सातत्याने हे शिक्षक वृंद आम्हाला मागच्या सात आठ दहा वर्षामध्ये जे काही आम्ही जे सामाजिक उपक्रम घेतो त्या उपक्रमामध्ये आपण बघत असाल की नवोदयची परीक्षा, तीन हजार मुलांची नवोदयची परीक्षा आमच्याकडे सर एकही शैक्षणिक संस्था नाही, त्याच्या आम्ही अध्यक्ष नाही, साधा सदस्य सुद्धा नाही, पण या जिल्हा परिषदच्या शिक्षकांच्या जीवावर घेतो. मग आज आम्ही ठरवलं की तीन हजार मुलांना शिक्षण जे जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत आणि जे संस्थेमधले शिक्षक आहेत त्यांची सातत्यानं मदत आम्हाला होते आणि ही मदत कधीही आम्ही व्यक्तिगत राजकीय राजकीय याच्यामध्ये यांना मदत मागत नाही, कारण राजकारणाच्या पलीकडे जाऊन मुसुळे सर या मतदारसंघामध्ये आम्ही जे काही उपक्रम राबविले त्यामध्ये आम्हाला मॅन पॉवरची गरज असते आणि डिव्होशनली वर्क करणारे तुमचे सोनटक्के सर हे शिक्षक आहेत. या जिल्ह्यातील शिक्षकांच्या बाबतीमध्ये बोलत असताना आम्ही या तीन हजार मुलांची ज्यावेळेस ग्रामीण भागातील नवोदयाची परीक्षा घेतो त्यामध्ये सगळ्यात अगोदर आम्ही फक्त वसमत मर्यादित ठेवलं होतं, पण आता वसमत आणि औंढा मतदारसंघ नसला तरी सुद्धा सगळ्या तालुक्यामधील जी प्री एक्झाम आहे नवोदयाची, कारण आपण बघत असाल की ग्रामीण भागातील सोयाबीनच्या पैशावर, कापसाच्या पैशावर आणि तुमच्या आमच्या जे ग्रामीण भागातील जे शेतमजूर आहेत याच्यात दोनच गोष्टी राहिल्या, एक जिल्हा परिषदची शाळा आणि दुसरी लाल एस टी. कारण मोठे लोक सगळे कुठं कॅनव्हास स्कूलमध्ये आपले विद्यार्थी टाकू शकतील, आपल्या पांड्यांना कुठेतरी मोठ्या मेट्रो सिटीमध्ये टाकू शकतील, पण या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चालवणारा हा मला शिक्षक आहे आणि त्यांचा गौरव करताना निश्चित आज मला मनस्वी आनंद होतोय. जे जे काही सामाजिक उपक्रम आम्ही हातात घेतले मागच्या दहा वर्षामध्ये, त्यामध्ये नवोदयची परीक्षा असू द्या, सायकल वाटपचा कार्यक्रम असू द्या, गावोगावी व्यायामशाळा असू द्या, वाचनालय असू द्या, स्पर्धा परीक्षेचे केंद्र असू द्या, समाज कल्याणकडून लॅपटॉप घ्यायचे असतील तरी आम्ही कार्यकर्त्याला कधीच विचारित नाही. आम्ही या शिक्षकातून डाटा घेतो की ज्या विद्यार्थ्यांना, ज्या मुलीला चार चार पाच पाच किलोमीटर आपल्या घरापासून शाळेमध्ये जावं लागतंय, तर त्या शिक्षकातून आपण पारदर्शक प्रमाणे पारदर्शक प्रमाणे त्या विद्यार्थ्यांचे नाव घेतो आणि त्याच्या माध्यमातून आपण हे सगळे कार्यक्रम राबविण्याचं काम करत असतो. आज आपण बघत असतात की ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी व्यक्तिगत मदत लागत असेल, त्यांना नामवंत वसतिगृहात प्रवेश पाहिजे असेल, स्पर्धा परीक्षेच्या बाबतीमध्ये सर आमच्या मतदारसंघामध्ये काही तांडे येतं, त्या तांड्यामध्ये राजकीय लोक कधी जायचे, फक्त निवडणुकीच्या टाइमला जायचे खटीक सर, आणि निवडणुकीच्या टाइमला जाऊन फक्त निवडणुकीपुरता त्यांचा वापर करायचे. पण आम्ही या जिल्हा परिषदच्या शिक्षकांचा आणि ज्या ज्या शिक्षकांना आज पुरस्कार दिलाय किंवा आमच्या मित्रमंडळाचे सगळे शिक्षक असतील यांच्या माध्यमातून सर आम्ही त्या तांड्यामध्ये आता प्रत्येक तांड्यामध्ये या मतदारसंघातील वाचनालय सुरू केली की ज्याच्या माध्यमातून हे मुलं सुद्धा मुख्य प्रवाहात आले पाहिजे आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा त्याच्या माध्यमातून काम झालं पाहिजे. शिक्षण क्षेत्रामध्ये हे सगळं काम करत असताना या शिक्षकांचा आम्हाला उपयोग होत आहे. आम्ही बघत असतात की फक्त इथंच नाही तर सभागृहात सुद्धा शिक्षकांची बाजू मांडण्याचं काम केलेलं आहे. या ग्रामीण भागातील शिक्षकांनी सुद्धा आता कात टाकलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून माझ्या वसमत मतदारसंघामधील कित्येक मुलं आपण बघत असाल एम एन एसच्या एक्झामच्या मध्ये टॉपर आहेत, स्कॉलरशिपच्या एक्झाममध्ये टॉपर आहेत, नवोदयच्या इलेक्शन नवोदयच्या त्यांच्या परीक्षेमध्ये हे सगळे टॉपर्स आहेत. ही काही मेहनत ही फक्त पालकांची नाही, त्या विद्यार्थ्यांची नाही, त्यांना घडविणाऱ्या या शिक्षकांची आहे. म्हणून आपण आज सर त्यांचा सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आज आणि या शिक्षकांचे जे जे प्रश्न आहेत, एका आमच्या सोबतच्या आमदारानं त्या बाबतीमध्ये शिक्षकावर कुठेतरी अलिगेशन्स केलते, त्याच दिवशी मी त्या सभागृहामध्ये बोललो की आता जिल्हा परिषदच्या शिक्षकांना, ग्रामीण भागातील शिक्षकांना का टाकलेली आहे, हे सुद्धा एक विद्यार्थी घडवण्यासाठी काम करतात. निश्चित यांच्यावर जे आरोप होतात ते खोटे आरोप आहेत. तुम्ही बघत असताल की तुम्ही आम्हाला भाषणामध्ये आता सांगितलं की या शिक्षकांचा बोज खाली केला पाहिजे. जाधव मॅडम, आम्ही तुमचा बोज खाली केला, तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहिणीमध्ये येऊन इन्व्हॉल्व केलं नाही, नाहीतर खूप जास्त लोड तुमच्यावर झाला असता. आणि जे काही बघत आपण निवडणुकीचं काम असू द्या, कोणतेही काम असू द्या, हे सगळे शिक्षकावर लादण्याचं काम करतायत. पण आपण या सगळ्या शिक्षकांच्या बाबतीमध्ये सातत्यानं सभागृहामध्ये तुमची जुनी पेन्शनची योजना असू द्या, शिक्षकांचे जे उच्च वेगवेगळे प्रश्न असू द्या, सोनटक्के सरला सुद्धा सातत्यानं आम्ही त्या बाबतीमध्ये तुमच्या सगळ्यांचे प्रश्न मांडण्याचं काम करत असतो. आज मनस्वी त्या बाबतीमध्ये आनंद होतो. शिक्षक हा केवळ ज्ञानाचा ज्ञानाचा वाहक नाही तर विद्यार्थ्यांचा आदर्श मार्गदर्शक म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. ते त्यांच्या विचारशक्तीला उत्तेजन देण्याचं काम त्याच्या माध्यमातून करत असतात. मग तुम्ही विद्यार्थ्यांना उत्तेजन देण्याचं काम करता, समाजामधील ते शिक्षक जे लोकांना जागृती करण्याचं काम करतात, जे विद्यार्थ्यांना घडविण्याचं काम करतात, आपण एखादा पुरस्कार देऊन जर त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी वेगळं आणलं तरच त्या बाबतीमध्ये ते सुद्धा उद्या तिथंच उत्तेजित होऊन त्या पद्धतीने अजूनही त्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचं काम करतील. आणि म्हणूनच आजच्या विशेष दिवशी गुणवंत शिक्षकांचे सन्मान करताना त्यांचे कष्ट आणि समर्पण मान्य करून आपण त्यांच्या कार्याला योग्य सन्मान देऊन त्यांच्या भविष्य कार्यासाठी शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.